दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा देवाचा नवरात्रोत्सव हा इतर देवदेवतांपेक्षा वेगळ्या स्वरूपाचा आहे. त्याला आध्यात्मिक आणि शास्त्राचा आधार आहे. ज्योतिबा डोंगरावर नवरात्रोत्सवात श्रींच्या वेगवेगळ्या सोहन कमल पाकळ्यातील महापूजा बांधल्या जातात. अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि परंपरा जपणारा नवरात्रोत्सवास सोमवारपासून प्रारंभ होत आहे. नवरात्रोत्सव काळात ज्योतिबा मंदिर 22 तास दर्शनासाठी खुलं राहणार असून रात्री 1 ते 3 दरम्यान 2 तासच मंदिर बंद राहणार आहे. नवरात्रोत्सवात बांधल्या जाणाऱ्या 5 पाकळी पूजेच्या प्रत्येक पाकळीस मोठं महत्त्व. 5 पाकळ्यांपैकी 3 पाकळ्या ज्योतिबाच्या आहेत. 5 पाकळ्यांपैकी 3 पाकळ्या ज्योतिबाचा त्रिदेवात्मक अवतार दर्शवतात. खालील 2 पाकळ्या कमळ पुष्पाचं द्विदल आहे. ज्योतिबाचा जागर 29 सप्टेंबरला आहे. 2 लाख भाविक जागर दिवशी डोंगरावर येतात. या दिवशी ज्योतिबा देवाची सोहन कमल पुष्पातील दख्खनचा राजा रूपातील अलंकारित बैठी महापूजा बांधण्यात येते. बुधवारी 1 ऑक्टोबरला खंडेनवमी दिवशी पालखी सोहळा, दिवे ओवाळणी, घट उठवणे हे कार्यक्रम होणार आहेत. 2 ऑक्टोबरला विजयादशमी दिवशी श्रींची अंबारीतील वैशिष्ट्यपूर्ण महापूजा बांधण्यात येते. संध्याकाळी 5:30-6 वाजता येथील दक्षिण दरवाजावर सीमोल्लंघनाचा सोहळा होतो. 4 ऑक्टोबरला ललित महोत्सव आहे. नवरात्र उत्सवाची सांगता ज्योतिबा डोंगरावर ललित सोहळ्यानं होते. श्रींची गरुडारूढ अशी महापूजा बांधली जाते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला भेट देऊन सपत्नीक ज्योतिबा देवाचे दर्शन घेतलं.
श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर उद्यापासून शारदीय नवरात्राला प्रारंभ होत आहे. श्रींची उद्या पहाटे मंदिर 2 वाजता उघडण्यात येईल. पहाटे अभिषेक झाल्यानंतर नागबली स्वरूपात पूजा बांधण्यात येईल. पूजा बांधण्यात आल्यानंतर श्रींची मंदिरातले घट बसवल्यानंतर जे दुपारची जी निघेल त्या दुपारतीनंतर विविध मंदिरातील घट बसवण्यात येतील.